खरं तर हा ऐतिहासिक असा दिवस आहे, कारण कोल्हापूरमध्ये आज ShivSena, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिन्ही Mahayuti तले असणारे, एनडीए मधले असणारे सर्व घटक पक्ष आणि महाराष्ट्रातील असणारे Mahayuti मधले घटक पक्ष या सर्वांची या ठिकाणी युती आहे. खरं तर इथल्या सर्व नेते मंडळींचं मी मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की अतिशय सकारात्मक दृष्ट्या त्यांनी या सर्व वाटाघाटी केल्या आणि आज या Mahayuti चा नारळ हा वाढवण्यासाठी सुद्धा मला या ठिकाणी आमंत्रित केलं. खरं तर मी फार विचार करत होतो की एवढ्या सहजपणे या ठिकाणी Mahayuti कशी काय झाली, परंतु माझ्या लक्षात आलं की या kolhapur वासियांच्या वरती गेल्या वर्षानुवर्ष जो अन्याय झालाय तो जर दूर करायचा असेल तर कोल्हापूरकरांना एकत्र आणणं आणि Mahayuti च्या माध्यमातून एकत्र आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सर्व कोल्हापूरकर आज एकत्रित झाले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार हे केंद्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामधलं Mahayuti चं सरकार, आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एनडीएचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं Mahayuti चं सरकार हे एक विचाराचं असणारं सरकार तुम्हाला आम्हाला सर्वांना या कोल्हापूरच्या असणाऱ्या या निवडणुकीमध्ये इथल्या असणाऱ्या नागरिक सुविधा ज्याला म्हणतात त्या जर पूर्ण करायच्या असतील, गतिमान पद्धतीने पूर्ण करायच्या असतील तर खऱ्या अर्थाने Mahayuti चा महापौर होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी आल्यानंतर सर्व नेते मंडळींची बऱ्याच वेळ चर्चा केली आणि मग त्यांच्याबरोबर या सगळ्या गोष्टींमध्ये चर्चा करत असताना लक्षात आलं की अतिशय चांगली तयारी आहे. निवडणुकीला 10 ते 11 दिवस शिल्लक आहेत. आपण सर्व Mahayuti च्या कार्यकर्त्यांना मी विनंती करायला आलो आहे की आपल्यामधला असणारा समन्वय हा अतिशय चांगला असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जिंकायचं आहे, Mahayuti चा महापौर करायचा आहे, त्यामुळे आपल्यामधला समन्वय चांगला असणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर्व Mahayuti चे उमेदवार, 81च्या 81 Mahayuti चे उमेदवार जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकून आणायचे असतील तर भारतीय जनता पार्टी असेल, आपल्याकडे असणारी ShivSena असेल, राष्ट्रवादी असेल, त्या तीनही कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या बूथवर एकत्रपणे काम करण्याची गरज आहे. एकत्रपणे काम याचा अर्थ त्या प्रत्येक बूथवरती आपल्याला 51% लढाई जिंकायची आहे. याचा अर्थ 50% अधिक झालेल्या मतदानापेक्षा जास्त मतदान हे Mahayuti च्याच उमेदवाराला कसं मिळेल याच्यासाठी मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतात, मायक्रो प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक प्रभाग पूर्वीच्या होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका या सेपरेट प्रत्येक नगरसेवक अशा पद्धतीच्या होत्या, परंतु आत्ताच्या या निवडणुका या प्रभागनिहाय आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रभागाचा कोणीतरी एक प्रमुख, Mahayuti चा प्रत्येक पक्षातील असणारा प्रमुख एक करणं आणि मग त्याच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी मतदान हे 50% जास्त कसं मिळेल याची पूर्ण प्लॅनिंग हे आपल्याला करणं हे अत्यंत गरजेचं आहे. व्यासपीठावरील सर्वजण यांना इथल्या असणाऱ्या kolhapurच्या असणाऱ्या समस्यांची अत्यंत जाण आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं असेल की या महानगरपालिकेमध्ये असणारी काही मंडळी की त्यांनी केलेला भ्रष्टाचार, या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाला माहीत आहे. परंतु माणसाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या हातामधील असणारा मोबाईल की जो आपल्या बरोबर नेहमी असतो, तो आपल्याला नेहमी माहिती देण्याचं काम करत असतो. आपल्या बरोबर आपल्याला कम्युनिकेशनचं सुरुवाती सर्वात मोठं साधन म्हणून तो काम करत असतो. परंतु तो तो मोबाईल आपल्याला रोज चार्ज करावा लागतो, सकाळी किंवा संध्याकाळी. आपण जर त्याला चार्ज केला नाही तर तो मोबाईल बंद पडतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आपण जाणता अनेक अनेक विषय या भागामध्ये प्रलंबित आहे. मगाशी बोलताना अनेक नेत्यांनी सांगितलं, महानगरपालिकेमध्ये ताकदीने सांगून इथल्या असणाऱ्या रस्त्यांना जे खड्डे पडले होते ते खड्डे बुजवण्यासाठी ताकदीने पालकमंत्र्यांनी सांगितलं. अरे हे सर्व रस्ते तुम्हाला आम्हाला सर्वांना कायमस्वरूपी 25 वर्ष टिकतील असे कॉन्क्रिटीकरणात करायचे हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. आपण लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी सहजपणे शक्य आहेत. ही संपूर्ण kolhapur महानगरपालिका ही या पूर्णपणे देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, त्याचबरोबर अजितदादा, हे Mahayuti च्या नेत्यांना आपण सर्वजण कोल्हापूरकरांनी रोज घोषणा दिली पाहिजे की आपण Mahayuti म्हणून ही पूर्णच्या पूर्ण महानगरपालिका दत्तक घ्या, दत्तक घ्या, दत्तक घ्या आणि आम्हा सर्व kolhapur वासियांना येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या असणाऱ्या या सर्व योजना, एअरपोर्ट असेल, जे जे या ठिकाणी प्रलंबित असणाऱ्या प्रत्येक विषयाला गतिमान पद्धतीने पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करा. 24/7 आपल्याला पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. हे स्वप्न आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना साकार करायचं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हर घर जल या माध्यमातून त्यांना असं वाटतं की प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. इथली असणारी माता भगिनी तिचा असणारा हा त्रास जो आहे तो दूर करायला हवा. हे जर पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना युतीशिवाय पर्याय नाही, हे आपण लक्षात घ्या. 24 तास आपल्याला वीज व्यवस्था असली पाहिजे. पूर्वीचा MahavikasAghadi चा काळ आठवा, 6-6 तास लोड शेडिंग हे तुम्ही आम्ही सर्वांनी भोगलंय, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज 24/7 वीज ही आपल्याला मिळते. याहूनही वेगळं म्हणजे काय, तर आपण लक्षात घ्या, 20 वर्षांमध्ये विजेचा दर हा तुम्ही पाहिला असेल कायमस्वरूपी वाढताना तुम्हाला दिसत होता, परंतु महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्ही पाहताय अपारंपरिक ऊर्जेला दिले गेलेलं महत्व आणि केले गेलेल्या कामांमुळे आज विजेचा दर हा कमी कमी व्हायला लागलाय. त्यामुळे ग्राहकांच्या मनामध्ये एक समाधान आहे, हेही आपण लोकांना सांगितलं पाहिजे.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत. Mahayuti चं सरकार, केंद्र आणि राज्यातलं सरकार, एक विचाराचं सरकार आणणं ही तुमची आणि आमची सर्वांची अत्यंत महत्वाची अशी गरज आहे. हे आपण पुढच्या पिढीपर्यंत सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी, Mahayuti च्या कार्यकर्त्यांनी आज आपण सर्वांनी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन तिला साकडं घातलंय की पूर्णच्या पूर्ण 29 महानगरपालिकेमध्ये महापौर हा Mahayuti चाच झाला पाहिजे आणि kolhapurमध्ये तर Mahayuti चाच महापौर हा बसला पाहिजे.